नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट आपण शेतकरी बांधवांना आज देणार आहोत, कारण कोणत्याही चॅनलवरती तुम्हाला जी बातमी पाहायला भेटलेली नाही ती अपडेट आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यात क्रेडिट केलं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. पहिल्या टप्प्यात कोणते जिल्हे असणार आहेत त्याची यादीसुद्धा समोर आलेली आहे. सातव्या हप्त्याविषयी महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे क्रेडिट होणार आहेत आणि लवकरच शेतकऱ्यांना या सातव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे महत्त्वाची अपडेट असणार आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा आणि नाव कळवा. चला तर जाणून घेणार आहोत पहिल्या टप्प्यात कोणते जिल्हे असणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याचं क्रेडिट केलं जाणार आहे. यादी जी आहे ती आपण दाखवणार आहोत. ती यादी आपल्याला महत्त्वाची ठरणार आहे, कारण कोणत्या जिल्ह्यात तुमचा जिल्हा आहे कोणता आणि त्या जिल्हा तुमचा या यादीत आहे का हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. दोन हजार रुपयांचं वितरण अखेर सातव्या हप्त्याचं सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट आहे. सर्व शेतकरी बांधवांना काळजी लागलेली होती की आम्हाला पैसे आले नाहीत. पी एम किसान आल्यानंतर दोन तारखेला पी एम किसान जमा झालेला आहे आणि शेतकऱ्यांना लगेच हे पैसे यायला पाहिजे होते, परंतु अजूनपर्यंत हे वितरण झालेलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आता दोन हजार रुपये लवकरच जमा केले जाणार आहेत आणि कोणती तारीख असणार आहे त्या तारखेला पैसे वितरण होणार आहे ती अपडेट आपण जाणून घेणार आहोत. महत्त्वाची अपडेट असणार आहे सर्व शेतकऱ्यांसाठी, कारण दोन हजार रुपये काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. नमो शेतकरी योजनेचे जी अपडेट आहे, कारण योजनेची तारीख जाहीर झालेली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून आता त्याची डेटच घोषित करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ती डेट महत्त्वाची ठरणार आहे. त्या डेटला आता पैसे वाटप होणार आहे. कोणती ती डेट असणार आहे त्या डेटला आता शेतकऱ्यांच्या खात्यात हे क्रेडिट केलं जाणार आहे. ती अपडेट आपण जाणून घेत आहोत. नमो शेतकरी योजनेची तारीख जी जाहीर झाली आहे असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. कोणती तारीख असणार आहे आणि सर्व अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व काही पाहायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन अपडेट आपण तुमच्या सर्वात लवकर अगोदर तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे या जिल्ह्यात पहिला टप्पा वाटप कोणते जिल्हे असणार आहे त्याची यादी लिस्ट आपण दाखवणार आहोत. त्या जिल्ह्यात तुमच्या जिल्ह्यात पडणार आहेत का ते तुम्हाला त्यातून समजणार आहे.
पण कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा, कारण कमेंटच्या माध्यमातून आपल्याला समजेल की तुमचा जिल्हा यात आहे की नाही. लिस्ट आलेली आहे, जिल्ह्यांची यादी आपण दाखवणार आहोत. पहिला टप्पा जो आहे तो वितरण अखेर चालू केलेला आहे. तीन टप्प्यात याचं वितरण केलं जाणार आहे, कारण शेतकऱ्यांच्या खात्यात आता सातवा हप्ता तीन दिवस तीन टप्प्यात वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. आणि शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता अखेर तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहे, सर्वात महत्त्वाची आणि खात्रीशीर माहिती आपण देत आहोत. अजूनपर्यंत तुम्हाला डेट कोणत्याही चॅनलवर पाहायला भेटली नसेल. अधिकृत माहिती फक्त आपल्याकडे आलेली आहे. खात्रीशीर माहिती तुम्हाला आपण सातव्या हप्त्याची देत आहोत. महत्त्वाची अपडेट असणार आहे, जाणून घ्या. या जिल्ह्यात पहिला टप्पा वीस जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलं. कोणते वीस जिल्हे आहेत? तर महत्त्वाचे वीस जिल्हे असणार आहेत. छत्तीस जिल्ह्यापैकी वीस जिल्ह्यांना फक्त प्राधान्य देऊन पहिल्या टप्प्यात त्या शेतकऱ्यांना वितरित केलं जाणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर जाणून घेऊयात सातव्या हप्त्याची तारीख कोणती असणार आहे. तर गणेशोत्सवाच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यात तुम्हाला पैसे पडणार आहेत आणि सत्तावीस तारखेला हे पैसे वाटप सर्व शेतकऱ्यांना केले जाणार आहे. सणानिमित्त पैसे वाटप मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की नाशिकच्या माध्यम नाशिकच्या जे कार्यक्रम होणार आहे पंचवीस तारखेला याची घोषणा होणार आहे. पंचवीस तारखेला नाशिकमधून घोषणा होईल आणि पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असे तीन दिवस हे पैसे पडतील. कारण घोषणा केल्यानंतर तीन टप्प्यात वितरण होणार आहे आणि तीन दिवस पैसे वाटप तुमच्या खात्यात होणार आहे. काळजी करू नका, तुम्हाला शंभर टक्के पैसे येणार आहे. सातव्या हप्त्याचं वितरण अखेर तुमच्या खात्यात पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला होणार आहे. परंतु काय केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे येणार, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घेतली आहे का हे महत्त्वाचं आहे. आधार सीडिंग केलं आहे का हे महत्त्वाचं आहे आणि फार्मर I D काढला का हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण दोन लाख शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर I डीच काढलेला नाही. शेतकऱ्यांना फार्मर I D काढणं काढणं काही एवढं अवघड नाही, परंतु ते काढलेलं नाही आणि ते पी एम किसान योजनेशी जोडून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे पी एम किसानचा हप्ता ज्यांना येतो त्यांना शंभर टक्के नमोचा येत असतो. त्यामुळे आता पीक विम्याचा दुसरा हप्ता दुसरा हप्ता जो आहे तो आठ हजार कोटींचा असणार आहे, तो सुद्धा लवकरच वाटप होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही एक अपडेट महत्त्वाची ठरणार आहे आणि त्याची डेट आल्यानंतर आपण सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.